मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. भारत माता की वंदे.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय राजूभाऊ कोरे यांच्या प्रयत्नातून विजयनगर गाव हरितगृह करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामध्ये गावातील तसेच परिसरातील सर्वच नागरिकांचा सहभाग मिळत आहे. आज doctor Sanika Prani, doctor Geeta Kadam, secretary Razia Naikwadi, Ketaki Joshi, Sheetal Kurne, Kirti Mahajan, Punita Lokur तसेच Varsha Satpute madam, Vishal Satpute sir, Mahesh More sir तसेच 23 विद्यार्थिनी, 13 विद्यार्थी, कोल्हापूरचे गुंतवणूक मार्गदर्शक श्री संजय जोशी, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष श्री सुधीर गोरे, सौ सुनैना गोरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विजयनगर येथे वृक्षारोपण करण्यात आले. विजयनगर एक हरित गाव करण्यासाठी विजयनगर येथील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य तसेच माननीय राजूभाऊ कोरे, नंदूभाऊ कोरे व संपूर्ण टीम झटत आहे. यावेळी मोहम्मद साहेब मुल्ला, नेताजी धनवडे, उमेश माळी, महादेव राजमाने, संतोष देवकुळे, अजित हराळे, राहुल निकम, नाशिर मुल्ला व अन्य मान्यवर उपस्थित होते.